shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चार ऑगस्ट, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत आषाढ अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आषाढ अमावस्येला दर्श अमावस्या तसेच दीप अमावस्या, गटारी अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आषाढ महिन्याचा हा शेवटचा दिवस आणि या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. या दीप अमावस्येच्या दिवशी घरातील दिव्यांची पूजा केली जाते. यामुळे आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीप अमावस्या जी आहे तर ती साजरी करण्यात येते. त्याचबरोबर या दीप अमावस्येच्या दिवशी सायंकाळी मुलांना ओवाळलं जातं. घरातील मुले ही घरातील वंशाचा दिवा आहे असं मानलं जातं आणि म्हणून या दिवशी त्यांना ओवाळण्यात येते. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात की अमावस्या हा दिवस वाईट आहे, अशुभ आहे. परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून या दिवशी नकारात्मकता आणि वाईट शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये असतो. म्हणून या दिवशी आपल्याला थकवा जाणवणे, चिडचिड होणे किंवा डोकं दुखणे, उलटी होणे, मळमळ होणे, अंग भरून येणे यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्याला अमावस्येच्या दिवशी होत असतात आणि म्हणून आपण हा दिवस जो आहे तर तो वाईट मानतो. अमावस्येच्या दिवशी आकाशात चंद्र हा दिसत नाही, कारण अमावस्येच्या दिवशी चंद्र हा मनाचा राजा मानला जातो. कोणताही ग्रह जेव्हा सूर्याच्या जवळ येतो तेव्हा त्या ग्रहाचा अस्त होतो आणि हाच चंद्राचा अस्त जो आहे तर तो अशुभ मानला जातो, कारण माणसाचे मन हे चंद्रावरती अवलंबून असते आणि म्हणून आपल्याला अमावस्येच्या दिवशी वाईट गोष्टींना सामोरे जावं लागतं. परंतु या दिवशी वास्तुशास्त्रानुसार काही प्रभावी उपाय केले तर जीवनातील अनेक अडचणी ह्या दूर होतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असाच अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला एका सुपारीचा सर्वात प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला एक सुपारी अशा ठिकाणी ठेवायची आहे, यामुळे पितृदोष हा नावालाही उरणार नाही. घरातील आजारपण, दरिद्री, इडापिडा, नकारात्मकता ही नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, हा उपाय जो आहे तर तो उद्या आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, परंतु शक्य झालं तर हा उपाय तुम्ही सकाळच्या वेळेमध्येच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, जेणेकरून अमावस्येच्या दिवशी आपल्या घराला कोणी दोष लावण्याचा प्रयत्न केला, कुणी काही करणी बाधा करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच यासारख्या क्रिया ज्या आहेत तर त्या आपल्या घरावरती, घरातल्या व्यक्तींवरती होणार नाहीत. यामुळे तुम्ही हा उपाय सकाळीच करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. घरामध्ये वाद होतात, भांडणं होतात, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा निघून जातो. तसेच उद्योग व्यवसाय असेल त्याच्यामध्ये आपली प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत आजारपण असतं. यामुळे पितृदोष हा नष्ट करण्यासाठी आणि कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, घरातील नकारात्मक ऊर्जा ही काढून टाकण्यासाठी, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाण्यासाठी, दरिद्री नष्ट होण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक सुपारी लागणार आहे. ही सुपारी घेताना आपल्याला पूजेमध्ये वापरलेली घ्यायची आहे. जर तुमच्या घरामध्ये एखादी सुपारी असेल आणि ती तुम्ही पूजेमध्ये वापरलेली असेल, जसे की दिवाळीला वापरलेली असेल किंवा कोजागिरी पौर्णिमेला वापरलेली असेल किंवा सत्यनारायण पूजेसाठी तुम्ही वापरलेली असेल किंवा लग्न तुमच्या घरामध्ये एखादं लग्न कार्य झालेलं असेल त्यामधली एखादी सुपारी असेल, शुभप्रसंगी वापरलेली सुपारी जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. ही सुपारी तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यानंतरनं आपल्याला एक सफेद रंगाचा कपडा घ्यायचा आहे. यानंतरनं या सफेद रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला सुपारी ठेवायची आहेत. थोडेसे अखंड तांदूळ जे असतात, कुठेही तुटलेले फुटलेले नसणारे असे अखंड तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहेत. हळदी कुंकू तुम्हाला टाकायचं आहे आणि यानंतर ही सुपारी त्यामध्ये बांधून तुम्हाला एक पोटली जी आहे तर ती तयार करायची आहे. यानंतर ना आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ मिळत असतं. दिवा लावल्यानंतर ना आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, ती पोटली तुम्हाला हातात घ्यायची आहे. यानंतर ही पोटली आपल्याला अभिमंत्रित करायची आहे. तर तुम्हाला ही पोटली हातामध्ये घेऊन अकरा वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे आणि यानंतर ही अभिमंत्रित केलेली पोटली जी आहे तर ती आपल्याला घराच्या मुख्य दाराला बाहेरून बांधायची आहे. पोटली दरवाजाच्या मध्यभागी डावीकडे किंवा उजवीकडे जिथे कुठे तुम्हाला शक्य होईल त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती बाहेरच्या साईडने बांधायची आहे, आतल्या साईडने बांधायची नाही, बाहेरच्या साईडने तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला बांधायची आहे. यानंतर त्या पोटलीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत, सुपारीला नमस्कार करायचा आहे. अशी सुपारी जर आपण आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवली तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल.
आता सुपारी ही तुम्हाला या आषाढी अमावस्येच्या दिवशी बांधल्यानंतरनं पुढच्या वर्षी जी आषाढ अमावस्या येईल त्यावेळेस तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती बदलायची आहे. अशी सुपारी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती असल्याने घरामध्ये सकारात्मकता जी आहे तर ती येते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती बाहेर जाते. यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. तर असा हा एक सुपारीचा उपाय तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.